देवी यांना जयंतीनिमित्त
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी सामाजिक विकास संस्था कळंबोली यांच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी यांची 300वी जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
कार्यक्रम आपण या कळंबोली शहरामध्ये पाहतोय. 13वं वर्ष आहे.
यावेळी अनेक नेते मंडळी, मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन विनम्र अभिवादन केले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातोय.
कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष सतीश धायगुडे, उपाध्यक्ष आनंदा माने, खजिनदार आशुतोष शेंडगे, शामराव ठोंबरे, नवनाथ हुलगे आदी कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी सामाजिक विकास संस्था कळंबोली आयोजित धर्मरक्षणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती सोहळ्यानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये प्रतिमा पाहतोय. उपस्थित सन्माननीय पाहुण्यांचा आपण हा शुभ सन्मान सोहळा या ठिकाणी पाहतोय. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या प्रतिमा पूजनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सन्माननीय पाहुण्यांचा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी सामाजिक विकास संस्था कळंबोली, जवळजवळ हे 13वं वर्ष आहे. 13 वर्षापासून आम्ही अहिल्यादेवी जयंती साजरा करत आहोत. यावर्षी 300वी वर्षाची जयंती आहे आणि खूप मोठ्या उत्साहात आम्ही साजरी करत आहोत. अहिल्यादेवींचं जे काम आहे ते पूर्ण भारतात आहे की नाही फक्त महाराष्ट्रात, पूर्ण भारतात त्यांनी काम केलेलं आहे आणि ते आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व समाज बांधव येणार आहेत आणि संध्याकाळी 4-4:30ला मायका देवी मंदिर कळंबोली येथून अहिल्यादेवीच्या प्रतिमेची मिरवणूक निघणार आहे. तरी सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणात जयंतीच्या मिरवणुकीला हजर राहावे.
नक्कीच खूप चांगला उपक्रम तुम्ही राबवत आहात. तुम्ही नसतानाही आज उद्या काही वर्षानंतर हा उपक्रम तसंच चालू ठेवणार आहात.
हा राहणार. हे संस्थेचे उपाध्यक्ष आहेत आनंदा माने, नवनाथ हुलगे हे खेडकर साहेब आमचे नेहमी आम्हाला सहकार्य असतं. आमचे सर्व मित्र सहकारी विकास ठोंबरे आहेत. आम्ही सर्वजण मिळून उत्साहाने साजरी करत असतो जयंती आणि संध्याकाळी आमची मिरवणूक निघणार आहे. त्यावेळेस तुम्हाला कळेल की आमचा समाज आज किती खुश झालेला आहे.
आज अहिल्यादेवी 300व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व भारतातल्या नागरिकांना माझ्याकडून, खेडकर परिवाराकडून व भारतीय जनता पार्टी व भटकेमुक्त आघाडीतर्फे सर्वांना शुभेच्छा. आज अहिल्यादेवी 300वी जयंती हे महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगामध्ये अहिल्यादेवींचं सर्वांना माहिती व्हावं यासाठी हे कार्यक्रम जोरदार चालू आहेत. प्रत्येक गावामध्ये, गल्लीमध्ये अहिल्यादेवीचं. आणि ही सामाजिक संस्था ही सतीश साहेब धायगुडे अध्यक्ष आहे, हे त्यांचं 13व्या वर्षी. प्रत्येक वर्षी हे छोटे मंदिरात इकडे तिकडे चौकामध्ये करायचे, पण ह्या वर्षी या समाज बांधवांनी असा विचार केला, आपल्या अहिल्यादेवी छोट्याशा याच्यामध्ये नाही तर आपण चौकामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करू. यासाठी सर्वप्रथम सतीश धायगुडे, मानेसाहेब या सर्वांना, या टीमला मी मनापासून यांना शुभेच्छा देतो. कारण की देवीचा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम कुठेही मुंबई नगरीमध्ये सर्वप्रथम मी बऱ्याच कार्यक्रमाला आतापर्यंत सकाळपासून भेटी दिल्या, पण हा कार्यक्रम एवढा जोरात करत आहेत आणि यांची मिरवणूक जर पाहिली, संध्याकाळी हजारो समाज बांधव एकत्र येतात फक्त अहिल्यादेवीच्या नावासाठी आणि अहिल्यादेवीचा जय जयकार सर्व समाज बांधवांना, पुढच्या पिढीला कळावा यासाठी ह्या मुलांची एवढी तळमळ असते. मी यांच्या 13 वर्षापासून यांच्या पाठीशी खंबीरपणे यांना सांगतो, सतीशरावजी काय कमी पडेल ते सांगा, खेडकर साहेब तुमच्या पाठीशी आहेत. तसेच आमचे आमदार विक्रांत पाटील व बाळासाहेब पाटील यांनी पण सांगितलं, सतीशराव साहेब तुम्हाला काही जरी कमी पडलं तर मला फोन करा, त्यांना काय कमी असेल ते आपण त्यांना मदत करूया. आणि याच्यानंतर देवीचं कार्य आपण सर्व समाज बांधवांना माहिती व्हावा यासाठी यांची तळमळ असते. माझ्या.